Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत एकदम पाण्याचा वापर न करता, एक थेंबही पाणी न घालता अंगच्या पाण्यात शिजलेलं सुक्कं मटण कसं करायचं ते पाहणार आहे. तुम्ही बघून कळत असेल तुम्हाला, मस्त असं हे आपण सुक्कं चिकन बनवलेलं आहे. चिकन सुक्कं अजिबात पाण्याचा वापर न करता चमचमीत झणझणीत असं हे चविष्ट असं आपण चिकन बनवलेलं आहे. सुक्कं चिकन नक्की एकदा करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही पण परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढं चविष्ट बनतं आणि झटपट होतं बघा. कमी साहित्यात तेवढंच चविष्ट असं हे चिकन बनतं, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवायचं. त्यामध्ये आता अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे आणि दोन छोटे चमचे मीठ घातलेलं आहे. आता हळद आणि मीठ आपण याला सगळ्या चिकनला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय हळद आणि मीठ सगळ्या चिकनला लावून घ्यायचं आहे. आता घेतलेलं आहे. आता तुम्हाला वेळ असेल तर दहा मिनटं असंच ठेवा. मी आता याला शिजत घालणार आहे कुकरमध्ये, त्यामुळे मी कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला बारीक असं कट करून घेतला की पटकन परतला जातो. इथे बघू शकताय कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. सतत हलवत कांदा इथे चांगला मी इथे परतून घेतलेला आहे. या पद्धतीने कांदा परतायचा आणि त्यामध्ये जे आपण हळद आणि मीठ लावलेलं चिकन आहे ते घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी इथे हाय केलेली आहे आणि सगळं चिकन मी यामध्ये आता घालून घेतलेलं आहे. हाय फ्लेम करायची आणि तीन ते चार मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. याला असं तेलामध्ये चिकन परतलं की याला चव छान लागते, भाजी मस्त तयार होते टेस्टी. असं बघा या पद्धतीने मी हाय फ्लेम केलेली आहे आणि पाच मिनटं चांगलं याला तेलामध्ये परतून घेते. पाच मिनटानंतर बघा याला पाणी सुटायला लागलेलं आहे. बघा अजिबात याला पाणी घालायचं नाही. पाणी सुटायला लागलं की यावेळी आपल्याला इथे गॅसची फ्लेम एकदम अशी मीडियम करायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. बघू शकताय मी गॅसची फ्लेम मीडियम के केलेली आहे. याच्यावर मी झाकण ठेवते आणि वर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे वरच्या पाण्यामुळे खालच्या पाण्याला छान असं पाणी सुटतं, खालच्या चिकनला पाणी सुटतं छान असं आणि चिकन छान अंगच्या पाण्यात शिजलं जातं. इथे बघू शकता हे छान शिजतंय. तोवर आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी बघा इथे मी मसाला घेतलेला आहे जो घरी उपलब्ध असतो तो. इथे दोन मीडियम साईजचे टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत इथे पंधरा ते वीस, अर्धी वाटी इथे सुकं खोबरं असं कट करून घेतलेलं आहे, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. सुरुवातीला बिना तेल घालता तीळ आणि आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहेत. हे छान खमंग भाजलेलं आहे, मी काढून घेते प्लेटमध्ये.
हे मी काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आता त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं दोन चमचे तेल घालून घ्यायचं. इथे तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तेल गरम झालेलं आहे, कांदा घालून घेते आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करायची, पॅन कमी करायची. पॅन गरम झालेला आहे आणि कांदा आपल्याला चांगला सुटसुटीत करून चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आणि त्यानंतर दुसरं आपण याच्यामध्ये साहित्य घालून घ्यायचं. कांदा इथे चांगला परतलेला आहे. आता यामध्ये मी सुकं खोबरं घालून घेते. सुकं खोबरं भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे कांदा भाजल्याच्या नंतर सुकं खोबरं घालायचं आणि सुकं खोबरं पण चांगलं आपण भाजून घेणार आहे कांद्याबरोबर. इथे बघू शकताय सुकं खोबरं पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरं पण थोडंसं भाजलेलं आहे. आता यामध्ये मी लसूण, आलं आणि इथे मी टोमॅटो घालणार आहे. बघा एक इंच मी आलं घेतलेलं आहे, टोमॅटो पण घालणार आहे. थोडंसं याबरोबर परतून नंतर थोडंसं झाकण ठेवून मी याला चांगलं मऊ होईपर्यंत बा परतून घेणार आहे, चांगलं भाजून घेणार आहे. झाकण ठेवायचं म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतात आणि चांगले परतले जातात. इथे बघू शकताय सगळं साहित्य आपलं चांगलं परतलेलं आहे, टोमॅटो मऊ झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. इथे बघा गॅस बंद केलेला आहे. आता हे दोन्ही पण चांगलं थंड झालेलं आहे. सुरुवातीला आपण तीळ आणि जिरे वाटून घ्यायचे. इथे बघू शकताय तीळ आणि जिरे मी वाटून घेते एकदम बारीक असं. आणि आता दुसरं आपलं सगळं साहित्य खोबरं, जिरे, खोबरं आपलं सगळं आपण भाजून घेणार आहे. सगळं साहित्य बघा सगळं याच्यामध्ये कोथिंबीर घालून सगळं व्यवस्थित असं भा वाटून घ्यायचं. इथे बघा मोठ्या भांड्यात मी वाटण करून घेतलेलं आहे. छोटं भांडं प छोटं पडत होतं त्यामुळे यामध्ये घालून पाणी घालून चांगलं मी वाटण बनवून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय. आता आपण चेक करूया इथे चिकन शिजलंय का ते चेक करायचं. चिकन शिजायला तसा जास्त वेळ लागत नाही. बघा अजिबात याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, याला स अंगचंच पाणी सुटलेलं आहे. बघू शकताय वर पाणी ठेवल्यामुळे याला पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये चिकन आपलं मऊसूद असं शिजलेलं आहे. बघू शकताय तुम्ही मस्त असं चिकन शिजलेलं आहे. अजिबात यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही. बघा चिकनला पाणी सुटलं होतं त्यामध्येच हे शिजलेलं आहे. आता चिकन फोडणी देऊन घ्यायचं आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत. तेजपत्ता एक, चार इथे लवंग घातलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा आहे. पाच ते दहा सेकंद परतल्यानंतर दोन चमचे मी लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट कमी गॅसवर परतून घ्यायचं आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. लाल तिखट चांगलं परतलं की वाटण घालायचं आणि पटकन यामध्ये वाटण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लाल तिखट जास्त बघा जळणार नाही. इथे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि पटकन असं परतून घ्यायचं या पद्धतीने.
इथे बघू शकताय सगळं वाटण मी घातलेलं आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे परतून घेणार आहे बघा या पद्धतीने. आपल्याला याला खाली लागू नये म्हणून सतत हलवत चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मी बघू शकताय हे चांगलं परतलेलं आहे. आता यामध्ये चिकन शिजलेलं थोडंसं पाणी घालायचं आणि अजून तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे छान चव लागते आणि हे मसाला चांगला आपला परतला जातो बघा. थोडंसं पाणी घातलेलं आहे, चिकन शिजलेलं मिक्स करून मी तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेले घेतलेलं आहे. बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. थोडं झाकण ठेवलं होतं मी, त्यामुळे छान तेल सुटलेलं आहे. बघू शकता याला मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने आणि चिकन आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि शिजलेलं आपण चिकन यामध्ये घालायचं आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. चिकन पण अजून आपण मसाल्यांबरोबर शिजवून घेणार आहे. इथे बघू शकता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता शिजलेले मी सगळं चिकन यामध्ये घालून घेते बघा. चिकन शिजलेलं मी सगळं यामध्ये घालून घेते बघा. त्यामध्ये थोडंसं पाणी आहे ते पण घातलेलं आहे, कारण आपण पाच मिनटं चिकन शिजवून घेणार आहे. छान शिजलं जातं बघा. पाण्यासकट आपण यामध्ये घालायचं थोडं आणि मिक्स करून घेऊन याच्यावर झाकण ठेवून किंवा असंच तुम्ही शिजवून घेऊ शकता. मी थोडंसं झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहे. इथे बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून मी चांगलं याला शिजवून घेते बघा पाच मिनटं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मसाल्यांच्या मध्ये या पद्धतीने घेतलेलं आहे. बघू शकता आता ज्या याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे. आता पाच ते सात मिनटं मी छान असं हे झाकण ठेवून मसाल्यांबरोबर चिकन शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे छान चव लागते चिकनला. इथे बघू शकताय सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, आपण वाटणामध्ये घातली होती, सगळ्यात शेवटी घालायची आणि कोथिंबीर घालून मिक्स करायचं. इथे बघू शकताय मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा या पद्धतीने. तुम्हाला आत्ता जरी हे थोडंसं पातळ वाटत असलं तरी थोडंसं हे कोमट झाल्यानंतर घट्ट होतं बघा, त्यामुळे कोथिंबीर घालून मिक्स केलेलं आहे. बघू शकताय या पद्धतीने. इथे आता आपलं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. बघू शकताय दोन मिनटं अजून मी छान असं हे शिजवून घेतलेलं आहे. बघू शकताय या पद्धतीने. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये थोडंसं मी गरम मसाला घालून घेते बघा या पद्धतीने. गरम मसाला घाल घालायचा राहिलेला गरम मसाला घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जसं तिखट हवे तसं छान चव लागते बघा. बघा या पद्धतीने हे अजून घट्ट झालेलं आहे. थोडं गरम मसाला घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं आपलं झणझणीत चमचमीत चिकन तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते, सर्व करते बघा. मस्त असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. झटपट असं मस्त एकदम छान असं बघा चमचमीत झणझणीत आणि चविष्ट अशी ही भाजी तयार होते बघा. तुम्ही या पद्धतीने पाणी पाण्याचा वापर न करता असं अंगच्या पाण्यात शिजलेलं सुक्कं चिकन नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही एकदा बनवलं तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढी चविष्ट होते. तुम्ही बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही चिकन सुक्का नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.